आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
नंदुरबार येथे झालेल्या हत्येच्या निषेधार्थ सारंगखेडा येथे मूक मोर्चाचे आयोजन. याबाबत सविस्तर माहिती अशी की नंदुरबार येथे झालेल्या जय वळवी यांच्या हत्येच्या निषेधार्थ सारंगखेडा येथे सारंगखेडा बंदची हाक आदिवासी संघटनांकडून करण्यात आली होती. यावेळी वीर आदिवासी ब्रिगेड एकलव्य आदिवासी युवा संघटनातर्फे मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावातील नागरिकांसोबत महिलांनी देखील आपला सहभाग सदरील मोर्चात नोंदवला होता. या हत्येच्या प्रकरणात असलेल्या आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी सदरील मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. जयबाबा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली देऊन सदरील मोर्चाला संपन्न करण्यात आले. Aamcha Maharashtra न्यूजसाठी आकिब मनियार सोबत कल्पेश भोई, सारंगखेडा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पाहिजे. जय बाबाला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. जय बाबाला न्याय मिळालाच पाहिजे. जय बाबाला न्याय मिळालाच पाहिजे.
यांच्या मोर्चास पाठिंबा दिल्याबद्दल त्यांनी आपले सर्व व्यवहार बंद केल्यामुळे मी सर्व व्यापारी बंधूंचे आणि पोलीस स्टाफ वावरे साहेब, अ, बारी साहेब यांच्या सर्व डिपार्टमेंटचे आम्ही त्यांनी चोख बंदोबस्त बजावला आणि कुठेही काही गालबोट न लागता हा मोर्चा शांततेत निघाला, शांततेत संपन्न झाला. तरी गावातील समस्त नागरिकांच्या व समस्त व्यापारी बंधूंच्या आम्ही त्यांचे पुनश्च आभार मानतो आणि हा मोर्चा इथंच संपलेला आहे, तरी याची नोंद घ्यावी. धन्यवाद.